नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा विभागात स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेतर्फे भव्य गड-किल्ले स्पर्धा उत्साहात संपन्न. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवून इतिहास, संस्कृती आणि सृजनशीलतेकडे वळवण्याचा स्तुत्य उपक्रम. स्वराज्य रणरागिणी महिला संस्था यांच्या वतीने टिटवाळा विभागात भव्य गड-किल्ले स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या उपक्रमाचा उद्देश फक्त स्पर्धा घेणे नव्हता, तर लहान मुलांना मोबाईल आणि डिजिटल व्यसनापासून दूर ठेवत त्यांच्यात सृजनशीलता, इतिहासाची जाण आणि देशभक्तीची भावना जागवणे हा होता. या स्पर्धेसाठी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुप्रिया आचरेकर, चारुशीला मंचरकर, रेश्मा कांबळे, शारदा पवार, उज्ज्वला भोईर, वैशाली मालुसरे, स्वाती गोगटे, समृद्धी सावंत, मिलिंद सावंत आणि संदीप आचरेकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. परीक्षकांनी स्पर्धकांनी तयार केलेल्या टिटवाळा परिसरातील तब्बल पस्तीस गडकिल्ल्यांना भेट देऊन त्यांचे बारकाईने परीक्षण केले. किल्ल्यांच्या कलात्मकतेसह ऐतिहासिक अचूकता, नैसर्गिक साहित्याचा वापर, सादरीकरण, मुलांना असलेली किल्ल्याची माहिती आणि मुलांचा सहभाग या सर्व निकषांवर गुणांकन करण्यात आले. किल्ले बनवताना मुलांनी माती, लाकूड, रंग आणि नैसर्गिक साहित्य वापरून अप्रतिम कलाकृती साकारल्या. काही स्पर्धकांनी शिवकालीन युद्धरचना, दरवाजे, तोफा आणि बुरुज यांचा तपशिलावार अभ्यास करून किल्ले तयार केले. संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया आचरेकर यांनी सांगितले की आजच्या काळात मोबाईल मुलांच्या जीवनाचा अविभाज्य भाग झालाय. त्यातून मुलांची एकाग्रता, कल्पनाशक्ती आणि सामाजिक वर्तनावर परिणाम होत आहे. आमचं उद्दिष्ट फक्त स्पर्धा घेणं नव्हे, तर मुलांना मोबाईलच्या व्यसनापासून दूर नेऊन सर्जनशीलतेकडे वळवणं आहे. म्हणूनच आम्ही असा उपक्रम राबवला की ज्यातून मुलांना मोबाईलऐवजी हाताने काम करण्याचा, विचार करण्याचा आणि काहीतरी निर्माण करण्याचा आनंद मिळेल. गडकिल्ले तयार करताना मुलांना इतिहासाची ओळख तर मिळतेच, पण संघर्ष भावना, श्रम आणि संयम या मुलां मूल्यांचाही अनुभव येतो. स्पर्धेदरम्यान मुलांचा उत्साह आणि पालकांचा अभिमान दोन्हीही पाहण्यासारखे होते. अनेक पालकांनी सांगितले की अशा उपक्रमांमुळे मुलं मोबाईलपासून दूर राहतात. या स्पर्धेमुळे मुलांना इतिहासाशी नाळ जोडण्याची आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्याची प्रेरणा मिळाली आहे. मुलं जेव्हा शिवरायांचा किल्ला बनवतात तेव्हा त्यांच्या मनात पराक्रम, आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेचा संगम घडतो. संस्थेच्या या उपक्रमामुळे बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाल्याचं पालकांनी विशेषत्वाने नमूद केलंय. कार्यक्रमात सहभागी सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करण्यात आले. लवकरच विजेत्यांची घोषणा करून त्यांचा गौरव करण्याचा निर्णय आयोजक समितीने घेतलाय. या उपक्रमामुळे टिटवाळा परिसरात सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक जागरूकतेचा सुंदर संगम घडून आला असून स्थानिक नागरिक आणि पालकांकडून स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेचा हा प्रयत्न केवळ कौतुकास पात्र नाही, तर तो प्रत्येक समाजसंस्थेसाठी आदर्श ठरावा असा आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.